सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात. अशाच एका बदकाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. आता हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजकाल माणसांमधली दिवसेंदिवस माणुसकी कमी होत चाललेली आहे. परंतु व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक बदक तुम्हाला दिसत आहे. त्या बदकाच्या खाद्याच्या शेजारी माशाचं तळं आहे, तर तुम्हाला त्यात मासेसुद्धा दिसत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल होण्यामागचं कारण इथं तुम्हाला दिसत आहे की चक्क बदक आपल्या चोचीने माशांना ते खाद्य चारताना तुम्हाला दिसत आहे. एखाद्या माणसाच्या माणुसकीला लाजवणारी ही गोष्ट एका बदकाने करून दाखवलेली आहे. कधीकधी प्राणी पक्षी आपल्याला बरेच काही शिकवून जातात, त्यांच्यामधून सुद्धा माणुसकी आपल्याला शिकायला मिळते. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.